मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या KYC सुरू आहे, परंतु अनेक माध्यमातून म्हटलं जात होतं की KYC केल्याशिवाय पैसे वगैरे येणार नाही. तर त्या संदर्भात जर पाहिलं तर जो काही आपला सप्टेंबर 2025चा हप्ता राहिलेला होता, तो सप्टेंबर 2025चा हप्ता वितरित करण्यासाठीच आज दिनांक पाहिलं तर 8 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR काढलेला आहे. आणि या GRच्या माध्यमातून सांगितण्यात आलेलं आहे की जो काही सप्टेंबर 2025 या महिन्यासाठी लागणारा जो काही आर्थिक लाभ अदा करण्यासाठी जर पाहिलं तर त्यांचं जे काही लेखा शीर्षकाखाली जर पाहिलं तर अनुदानासाठी एकूण 410 कोटी 30 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख सचिव, महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे, असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. हा GR तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यामध्ये प्रत्येक 10 तारखेपर्यंत हे पैसे त्यांच्या खात्यावरती आले जातात आणि त्यानंतर हे निधी वितरित करण्यासाठी त्यांना मान्यता दिली जाते. त्या संदर्भातील हा GR आहे. तुम्हाला जर GR पाहायचा असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही हा GR पाहू शकता. आणि लवकरच हा आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर 2025चा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. याच पद्धतीचं एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीचं नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.